पुढच्या तीन मध्ये महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये अजित पवार जेलमध्ये दिसतील. माझं त्यांच्या विरोधात आता मी एकूण तीन अर्ज असणार आहेत. त्यावेळेला जेलमध्ये असणार तो, निवडणूक लढता येणार नाही ना लोकसभेची ना विधानसभेची. दोन हजार चोवीस आता उद्या उजाडणार. दोन हजार चोवीस मध्ये सगळ्या निवडणुका आहेत दोन्ही, लोकसभा विधानसभा. त्यावेळेला अजित पवार कुठंही कुठ निवडणुकीला उभे राहू शकणार नाहीत, कारण त्यावेळेस जेलमध्ये असणार. पुढच्या तीन मध्ये महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये अजित पवार जेलमध्ये दिसतील. माझं त्यांच्या विरोधात आता मी एकूण तीन अर्ज असणार आहेत. तीन अर्ज पुढच्या दहा दिवसामध्ये हायकोर्टामध्ये दाखल होतील. पहिलं असं की हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे अजित पवार पंचवीस हजार कोटीच्या शिखर बँकेतल्या घोटाळ्यातले मुख्य सूत्रधार आहेत आणि त्याच्यावरती एफ आय आर दाखल करा असं सांगितल्यानंतर एफ आय आर दाखल केला. पाच वर्ष झाली फुकट गेली. महाराष्ट्र सरकारच्या चीफ सेक्रेटरीवरती हा पहिला हे असणार की ताबडतोब चार्जशीट ठेवा. आम्ही एफ आय आर दाखल केलाय, ताबडतोब चार्जशीट ठेवा आणि अजित पवारला कोर्टासमोर उभा करा. आणि पाच वर्ष फुकट गेल्यामुळं आम्ही फास्ट ट्रॅकमध्ये मी हे करणार, खर नाही विज विनंती करणार की फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टानं हा आमचा आमचा खटला चालवावा. दुसरा आम्ही करणार की माझ्या संस्थेचा संस्थेची प्रॉपर्टी आता ईडीच्या ताब्यात आहे. आता त्याने अजित पवारच्या नाही, ईडीच्या ताब्यात आहे, ती प्रॉपर्टी आम्हाला द्यावी, आमचा आम्ही चालवतो कारखाना, ती प्रॉपर्टी द्यावी. पण आता ईडी सुद्धा भारत सरकारच्या ताब्यातली संस्था, त्यांच्या आक्रत आहे. आणि मोदीवरती आता माझा विश्वास राहिला नाही. अरे तुमचं सरकार शिंदे आणि फडणवीस सरकार चांगलं झालं, ते काही कमी नव्हतं. त्या अजित पवारला पक्ष फोडून तुम्ही तिथं आणलं आणि पक्ष फोडायची सुपारी दिली आणि त्याला डेप्युटी सी एम केलं. हे सुपारीचं राजकारण आम्हाला पसंत नाही. आणि तो डेप्युटी सी एम तुम्ही केलाय तो काही योग्यतेचा व्यक्ती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.